कसं चालू आहे चोरू चोरून बेत वय? काय करायला लागली भेळ? कसं चोरू चोरून हो का भेळ चालू आहे बघा.
मस्तपैकी
हो का, काल भजे काय केले लगेच आज स्वतः भेळ चालू आहे.
मसाले भेळ.
आता मग उद्या गपचीप वडापाव केल्यावर मी
मी दुसरं काय तर करेन.
हा हा त्यामुळे हिस्सा द्यायला लागतं ह्याच्यातला निम्मा तर मला
तुम्ही दिला का? तुम्ही दिला का? आज करून देता म्हणला होता, दिला का? मी पण देत नसते, जावा तिकडच.
देता येईल. गपचीप बस. कशी चोरून खायला लागले हो का. पण का चोरून खाऊन उपयोग आहे का?
काय देत नसते मी. माझं ठेवा.
हा हा
जावा तिकडच.
दे त्यातलं थोडं नाही पोटात दुखेल तुझ्या, लय दुखेल.
दुखू द्या, दुखू द्या. मी गोळी खाते, माझ्या गोळ्या आहेत.
बरं थोडं दुखेल.
हम्म, एकच नंबर झालं. अप्रतिम.
तर हो का मित्रांनो, भेळ केली युट्यूब फॅमिलीनो. हा गपचिप चोरून कसे खायचं चालू आहे बघा.
दाखवून खायला लागले, दाखवून.
ते एक आता मी आलो केलेली बघितली म्हणून
इतकं भारी झालं ना. हम्म, एकच नंबर.
आता म्हणणार की एकच नंबर झाली. आम्ही कुठं दोन नंबर झाली म्हणतो, एक नंबर झाली तर बघू दे.
हम्म.
राहू द्यायची नसली तर देणार माणूस लगेच कळतंय. तर हो का स्वयंपाक हे झालेला आता मस्तपैकी. हो का सांबर हे भेळवर टाकून हो का, आहे का आहे का
कसं आहे?
आता म्हणणार आहे कसं आहे काय आता म्हणणार आम्हाला माहिती. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा आणि भेळ गपचूप द्यायला लावा.
काय देणार नसते मी. त्याने बघेपर्यंत माझी भेळ संपते.